नमस्कार मंडळी, मी Sohan Nagavekar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे सर्वांचं. माझा पण आजचा हा पहिलाच vlog आहे, कारण मी कोकणी सोहन त्या चॅनलवरती येतो ना ते यूट्यूब चॅनल, तर ते माझ्या मोबाईलच्या रिकव्हरीमध्ये ते पूर्ण पासवर्ड वगैरे मला काहीच नाही माहीत झाला त्याचा आणि लक्षात पण नाही राहिला. मी भरपूर कवर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याच्यावर पण ते ब्लॉग वगैरे टाकायचा प्रयत्न चालू होते माझे, पण ते नंतर मग पूर्ण चॅनल वगैरे बंद पडलं. त्याच्यानंतर म्हटलं की बंदच तर झालंच, म्हटलं आता पुन्हा प्रवास सुरू करूया, नवीन काहीतरी पुन्हा प्रवास सुरू करूया. ते मी नंतर मग स्वतःचं ओपन केलं Sohan Nagavekar. इन्स्टाला पण सोहन नागवेकरच आहे आणि यूट्यूबला पण सोहन नागवेकरच म्हणून चॅनल ओपन केलं आहे मी. तर त्या चॅनलला तुम्ही चांगला मला प्रतिसाद दिला होता, तसंही ह्याही चॅनलला तुम्ही चांगला मला प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो मी तुमच्याकडून. म्हणजे त्या चॅनलचे जवळजवळ हजार के तरी झाले होते, पुढे सबस्क्रायबर गेले होते, चांगले गेले होते. आणि आता गेले ते गेले, आता आता त्याला तर घेऊ शकत नाही मी इकडं. पण तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्या चॅनलवरती चांगला पडला मला आणि कमेंट्स वगैरे वगैरे चांगले येत होते की आता काही जण पण बोलतात की अजून तू यूट्यूबचं हे बंद का केलंस, बंद का केलंस. पण आता त्यांना काय सांगणार, तर रिकव्हरी झाला मोबाईल, तर त्याच्यामुळे काही मला परत ते घेता आलं नाही. पण म्हटलं नक्कीच प्रयत्न करेन मी, पुन्हा एकदा करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर आजपासून मी आणि इथून जसे शॉर्ट व्हिडिओ बनवतो तसे आजपासून जे काय असतील ना आपल्या कोकणातल्या घडामोडी, किंवा मी तर राहतो मुंबईला जात असतो जॉबला वगैरे, तर त्याच्यामुळं की तिकडं तर ब्लॉग वगैरे करता येत नाही, पण मी नक्कीच तिकडे गेल्यानंतर काय असतील ना तिकडच्या घडामोडी वगैरे आपल्या कोकणातल्या घडामोडी, तर ते दाखवण्याचा या यूट्यूबद्वारे तुम्हाला नक्कीच प्रयत्न करेन. ते म्हणतात ना, पहिला गाव माझा भारी होता. गाव तर भारी आहे, पण गावात माणसं कोण राहिली नाहीत. आणि अरे हे दोन सोंडे आहेत वाटतं. येतोच चल का परीक्षा आहे. वेदांत गडशी पेपर चालू आहे सध्या तरी, दहावीचे आहे मालक. आणि हे प्रज्वल गडशी सोबत हा प्रज्वल येतोयच. चला तर मग, तर आपला हा मुंबई गोवा हायवे पाहू शकता तुम्ही. आता काम चालू आहे, काम तर झालं आहे पूर्णपणे, पण आता दुपदरीकरण झालेलं आहे. आपण प्रज्वल इथूनच जायचो ना मराठी शाळेला आपण?
हो.
पहिला प्रवास आमचा पाकाडी चढवून एवढे इथून असं हे बघा इकडे. आणि इथं आल्यानंतर हे भोवऱ्याचं झाड, तुम्हाला भोवरा माहीतच असेल, गोल फिरून वगैरे. तर इथं आल्यानंतर दगडी मारून दगडी मारून आम्ही भोवरे पाडायचो. म्हणतात ना, गेले ते क्षण राहिल्या त्या आठवणी. ह्या बघा तर हे झाड, इथून इकडच्या आजूबाजूचे दगड्या घ्यायचो, दगड्या मारून खाली ते मामाचं घर आहे ते त्याच्यावर पण जायचे. इथे पण आता ते आजीचं घर होतं ते पण आता गेलं. त्याच्यावर नुसतं दगडा मारून हे भोवरे नुसते पाडायचं शाळेत जाताना, पहिले ते चौथीपर्यंत. इथून असा आमचा एवढा प्रवास असायचा.
चला तर पुढं पण दाखवतो आता. मराठी शाळेत पण जाणार आहे, खूप दिवसांनी जायला भेटतंच. पहिली ते चौथीपर्यंत एवढा खालून वरती येऊन ह्या घाटीने मराठी शाळेत जायचो. इकडं महाबळे गडशेवाडी आणि इकडं महाबळे काष्टवाडी. तर ह्या रोडने आम्ही सरळ जाणार.
पूर्ण 4 किलोमीटरचा रस्ता आम्ही चालत चालत यायचो एवढ्या लांब.
4 किलोमीटर एवढं आहे आपलं. 4 किलोमीटर कुठं असेल? 4 नाही रे,
मी अंदाज असा उलटा लावला वाटतंय.
उलटा अंदाज लावलास तर माहिती आहे, 4 नाही 2. आपलं संगमेश्वर इथून ते 2 किलोमीटर आहे.
हां,
हां मग 1.5 धर ना, तरी पण आपल्याला
तरी पण 2 किलोमीटर आपण चालत यायचो.
पण घाटच असायचा ना बरोबर.
हां, येताना दम लागायचा पण जाताना
जाताना काय उतर भेटायचं तुला, काय जायचो गदगदत धावत डेंगावर व्हायची.
आता पण जायला दम लागला आम्हाला.
तर मंडळी आमची ही मराठी शाळा, तिथे आम्ही पहिली ते चौथीपर्यंत प्रवास आमचा इथूनच सुरू झाला होता. जी प्राथमिक शाळा महाबळे गडशेवाडी बघू शकता तुम्ही. पहिल्यांदाही ना इकडे पाटी होती तिकडे अंगणवाडी, तर आता इकडे पाठीमागे ही अंगणवाडी केली आहे इकडे. हे बघा शाळा, खरंच असा जुने दिवस आठवायला लागलेत आता. बाई आहेत ना बाई,
माहित आहे बाई, आज काय ओळखलं काय? नसेल ओळखलं. बाईने आपलं ओळख. हां, आहे ना शृंगार म्हणतोय पुढे.
हां
आपण जाणारच बघ.
हो समजलं. ही आमची मराठी शाळा, पहिली ते चौथीपर्यंतचा आमचा इथला हा प्रवास होता. बघू शकता तुम्ही पण. इकडे पहिल्यांदा आमचं पहिली ते दुसरी होते इकडे, आणि इकडं तिसरी ते चौथी. पण आता इथं दुसरी ते चौथी गेलं आहे आणि इकडं पहिली ते दुसरी गेलं आहे वाटतं. आणि इकडे हा मुख्याध्यापकांचा स्टाफ रूम. हे बघा परिसर बघा, खरंच खूप भारी वाटतं. काय बजाव बोलतोयस?
भारी आहे हे सगळं. छान जुन्या आठवणी आपल्या. की मोठं झालं तरी लहानपणीचे दिवस ते लहानपणीचे दिवस असतात.
असतात ना
हो, मला पण बोलतोय
हे तर भारीच. अजून सिस्पेन्सिलवर सारे शिकूया पुढे जाऊया.
खेळायला फोन कर. त्याला काय सांगू आता?
सांग येतोय म्हणून.
हॅलो, येतोय येतोय येतोय. वाढवलं हे नव्हतं खाली काय.
शौर्य, पूर्ण नाव?
सुचेतन काष्टे.
तुझं?
स्वरा निलेश काष्टे.
तुझं?
अंकित ओंकार जाधव. सीना सचिन जोशी.
तुझं?
अर्णव गडशी.
तुझं?
सानवी शिवप्रसाद गड्डमवार.
तुझं रे?
सर्वे संदेश गडशी.
अरे हा ह्याचा ना, भाऊदाचा ना.
भाऊदाचा.
तुझं?
आर्य निलेश.
तुझं?
शारिवा दिनेश गडशी.
तुझं?
अनन्या प्रथमेश चितकर.
तुझं?
मी प्रसाद.
तुझं?
अदिती महेश गडशी.
तुझं नाव?
वामिनी दीपक गडशी.
तुझं?
पूनम सतीश गीते.
तुझं?
तृप्ती गणेश काकडे.
बरोबर आहे? आणि रेखांकित म्हणजेच काय? रंगवलेला, बरोबर आहे ना? आणि अरेखांकित भाग किती? आता मला सांगायचे, कोण सांगेल अपूर्णांकामध्ये? हा सांग अनन्या, सांग. रेखांकित किती भाग रंगवलेले आहेत?
2.
2, बरोबर, 2. हा, हे अंशाला लिहायचं. छेद किती?
6.
6. 6 का लिहायचं?
कारण 6 आहे.
हा, कारण याचे एकूण भाग किती आहेत?
6.
6. येस, बरोबर आहे. म्हणजे 2 अंश छेद 6, बरोबर आहे की नाही?
2 अंश छेद 6.
येस. सांग सानवी.
4
4. हा हा, छेद किती लिहायचं?
अंश 6. 6.
6, बरोबर की नाही? म्हणजे 4 अंश छेद 6, बरोबर की नाही?
6.
आपण त्याला काय म्हणतो? 4 छेद 6. पहा, हे एकूण हे किती भाग झाले? 2.
2.
आणि हे किती भाग झाले? 4.
4.
एकूण भाग किती झाले? 6, बरोबर की नाही? जेवढा रेखांकित भाग असेल त्यातून जो काय करायचं, एकूण भाग आहे ते कुठे लिहायचं? छेदाला लिहायचं. 6 पैकी 2, 6 पैकी 4, असं ते लक्षात येईल तुमच्या. लक्षात आलं? बस करा.
पुढून घेतोस, पुढून घे, म्हणजे देवळाचा पण घेता येईल ना, समोर दाखवतो ना.
काय नको, जातो इथून. आता मराठी शाळेतून बाहेर पडलो आणि थोडं बरं वाटलं मस्तपैकी. म्हणजे सरांशी बोललो, बाईंशी पण बोललो. म्हणजे आम्हाला तर जुने बाई, आपल्या बाईंचं नाव होतं काय?
शेरे मॅडम, शेरे शेरे बाई.
हां, सेरेबाई आणि आपले पाटील गुरुजी ना, हां पाटील गुरुजी.
हा
तर हे आता शिक्षक आहेत, ते नवीन शिक्षक आहेत. तर ते पण व्हिडिओ वगैरे बनवतात, म्हणजे त्यांचं पण पेज आहे. ते भारी वाटलं जरा व्हिडिओ वगैरे बघून, आणि पोरांना असं खेळताना वगैरे बघूनसुद्धा भारी वाटलं, जरा मस्त वाटलं. शॉर्ट्स घेतले त्याच्यामधले, म्हणजे काही असे बनवतात ना ते शॉर्ट्स घेतलेत, तर ते नंतर मी सेपरेट टाकेन, ते नंतर जाऊन तुम्ही बघा नंतर. पण भारी वाटतं थोडं. कसं वाटलं पाहिजे बा?
अगदी मस्त, अगदी लहानपणाचा अनुभव झाला शाळेत येऊन.
हां, कुठला
शाळेत येऊन लहानपणाचा अनुभव झाला. लहान असताना आपण किती मजा करायचो शाळेत, आता मोठं कसं वाटतंय, परत लहान असं वाटतंय.
लहानपणाचा अनुभव. अरे त्या घसरगुंडीवर कसे ते येतात खाली गदा गदा ते झोंपाला वगैरे कसं वाटत होतं ना, ते भारी वाटत होतं खरंच.
हम्म. हा हा.
म्हणजे आता म्हटलं तर देवाने सांगितलं की पहिले ते चौथीपर्यंत बसवा, खरंच खूप वेगळं लगेच म्हणजे एका पावलावर दोन्ही पावलावर, तर खरंच वेगळंच फील जरा भारी वाटले.
आणि बसायला लगेच तयार हो. हम्म.
आणि आता एक तर वाडीत आलो आहे आणि वाडीतून वरती देवळाकडे जाणार आहे इथूनच. म्हटलं आजूबाजूला भारी वाटतं ना रे, काय वाटतं व्ह्यू ना. हा फडफड होतोय अजून, पबजीशिवाय दुसरं काय नाही मला नाही. महाबळे गडशेवाडी इकडे खाली दिसते घरं वगैरे, ते तिकडे महाबळे गडशेवाडी. आणि इथूनच आपलं संगमेश्वर व्ह्यू भारी वाटतं, मस्त वाटतं इकडे वरती आल्यानंतर. तर मंडळी जरा बरं वाटलं, म्हणजे शाळेत पण गेलो, तिथून नंतर मग आई वाघजाईचे दर्शनसुद्धा घेतलं, मस्त बरं वाटलं, रिलॅक्स अगदी वाटलं. आणि आता घरी जातो. तर आजच्यापुरता एवढाच ब्लॉग होता माझा. आजची व्हिडिओ ही कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ नवनवीन आपल्या चॅनलवरती येत राहतील. तर मंडळी पुन्हा एकदा सांगतो, माझा हा पहिला ब्लॉग होता. काय चुकलं मुकलं असेल, काय शब्द वेडेवाकडे इकडे तिकडे झाले असतील तर छोटीशी चूक समजून माफ करा. एवढ्याच पुरताच ब्लॉग होता. नेक्स्ट व्हिडिओ भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.